शंभर पैसे, 100 पैसे.
Toss win by Balaji Nashik Road, choice ground.
चालू सामना संपल्यानंतर महारुद्र डिफेंडर्स विरुद्ध KDS challenger.
Officials ready.
तसेच या सामन्यानंतर होणारा पुरुषांचा शेवटचा सामना आझाद निफाड विरुद्ध शिवशक्ती आडगाव. खेळाच्या दृष्टीने कामाला लागा मित्रांनो, प्लीज. कुठे आझाद निफाड? कुठे आझादचे खेळाडू? कुठे? किट करा. ओके. शिवशक्ती कुठे? शिवशक्ती, चला लागा कामाला मित्रांनो.
कॉलिंग नहीं है, लास्ट वॉर्निंग, कॉलिंग नहीं.
बॉस एकदम क्लिअर आणि मग ती.
Bonus point.
Samarth, bonus point Samarth.
Point Balaji.
हा, ओनली कृष्णा भैया.
पुरुष गटामध्ये सुरू असलेला सामना बालाजी सोशल फाउंडेशन विरुद्ध समर्थ स्पोर्ट्स क्लब निफाड.
Point Balaji. Red out. Point Balaji.
Point Balaji.
Point Balaji. 1 + 2 3 point Balaji.
पुरुष गटातील सर्व प्रतिनिधी यांनी नोंद घ्यायची आहे. उद्याचे सामने ठीक 4 वाजता सुरू होतील. सर्व प्रेक्षक.
Point Balaji.
Point Samarth. Point to Samarth. 2 points Balaji.
काही क्षणांचा सामना बाकी महिलांचा. महारुद्र डिफेंडर्स, JDS challengers. कृपया महिला या शेवटचा सामन्यासाठी तयार राहायचे आपण. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन बालाजी सोशल फाउंडेशन यांनी केलेलं आहे आणि यशस्वीरित्या या स्पर्धा पार पडताना इथे दिसत आहे.
Bonus point Balaji.
4 दिवसाच्या या स्पर्धेचा आजचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसाचे हे सर्व सामने या ठिकाणी खेळवले जात आहे. निश्चितच महिलांचा सामना संपल्यानंतर होणारा सामना हा शेवटचा असेल आणि पुरुष गटाचाही हा सामना संपल्यानंतर पुढचा सामना हा शेवटचा असेल.
Bonus point Samarth.
उद्या मात्र मुलांचे सामने ठीक 4 वाजता चालू होतील, मुलांचे आणि मुलींचे. सर्व संघांनी वेळेवर उपस्थित राहायचे.
Single point Balaji.
Balaji social foundation व नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने होत असलेल्या या नाशिक जिल्हा महिला कबड्डी लीग व पुरुष 60 किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा श्री बालाजी देवस्थान चषक 2025 आजचा हा पहिला दिवस या स्पर्धेचा. या स्पर्धेत पुरुष विभागामध्ये एकूण 24 संघांनी तर महिला विभागामध्ये लीग पद्धतीने खेळवले जाणारे आहे या 6 संघ.
उद्या ठीक 4 वाजता स्पर्धेला सुरुवात होईल. यानंतर चालू असलेले सामने संपल्यानंतर होणारा सामना महिला गटातील महारुद्र डिफेंडर्स विरुद्ध KDS challengers, तर पुरुष गटातील सामना डिकले सर, पुरुष गटातील सामना.
आजचा शेवटचा आझाद निफाड विरुद्ध शिवशक्ती आडगाव.
यानंतर पुरुष गटात होणारा सामना आझाद निफाड विरुद्ध शिवशक्ती आडगाव. चारही संघांना खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार. चारही संघांनी तयार राहायचंय.
बंटी निपाडती थर्ड रेडीला आणि आदर सेफ गेला.
मित्रांनो, खरोखरच मोठं धाडस केलं बालाजी फाउंडेशननी महिला लीग घेण्याचं आणि त्याबरोबर कुठेतरी कोणतरी बोललं गेलं का नुसत्या महिलांच्याच होत्या, मग पुरुषांच्या का नाही, तर तोही हट्टहास पूर्ण करण्याचा मानस या बालाजी फाउंडेशननी ठेवला आणि हा पूर्णत्वात जातोय.
Back to back third raid हा.
याच्यासाठी मी बालाजी फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी, सर्व कबड्डी प्रेमींना विनंती करेल का पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या वाजवा, टाळ्याची कमतरता करू नका. विशाल, माईक बंद करा, तुमची चर्चा माईक बंद करा.
1 + 2 3 point Balaji.
3 point Balaji.
सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिट. अश्वमेध रायडर्स 31 गुण, रणरागिणी 25 गुण. बघूया शेवटच्या 5 मिनिटांमध्ये हा सामना कोणाकडे झुकतोय आणि कोण हा सामना बाजी मारतोय.
3 point Balaji. Point Samarth.
उद्या ड्रेस मध्ये येतं.
चला, महारुद्र डिफेंडर्स, KDS challengers, दोन्ही संघांना तिसरा व अंतिम पुकार. दोन्ही संघांना लाईनअप करायचंय.
नाही नाही नाही, आवरा तुम्ही, मी सांगतो आवरा तो काय.
चला, शेवटची काही मिनिटे जाहीर केलेली आहे. महिला विभाग महारुद्र डिफेंडर्स, KDS challengers संघ तयार ठेवा आपल्या गेट जवळ.
शेवटचे 5 मिनिट. नाशिक रोड बालाजी 38, सिडको 9.
बघा, महिलांना तिसरा पुकार दिला दिला दोन्ही संघ गेट जवळ हजर आहे. खरंच महिला शिस्त पाळण्याच्या बाबतीत एक नंबर आहे, त्याबद्दल काहीच वाद नाही. पुरुष विभाग आपलाही सामना काही क्षणांचा बाकी आहे, आपणही मैदानाच्या दिशेने वाटचाल करा. शिवशक्ती आणि आझाद.
चंदू सर, तुम्ही म्हणताय शिस्तीच्या बाबतीत महिलांनी 12 दिवस कॅम्प केला इथे. 12 दिवस सकाळी 10 वाजता म्हणजे 10 वाजता मुली इथे उपस्थित राहायच्या. संध्याकाळी 4ला सेशन चालू होतं, 4 ते 6 इथे उपस्थित, दिवसभर इथे थांबत होत्या मुली आणि त्यांनी पूर्ण कॅम्प केलेला इथे.
नक्कीच नक्कीच, याच्यामुळेच महिला सगळ्यात पुरुषांपेक्षा पुढे आणि असायलाच पाहिजे. 50% त्यांना उलट मी तर म्हणतो जास्त टक्के आरक्षण द्यायला पाहिजे.
Back to back third raid या. हा लगेच, नाही तर उद्या.
Last 2 minutes to go.
तू करून दे लास्ट.
या महिला कबड्डी लीगमध्ये एकूण 72 महिलांनी सहभाग घेतलेला, लक्षात घ्या. या सर्व महिला या नाशिक जिल्ह्यातीलच कबड्डी खेळाडू आहे आणि या लीगचा नक्कीच फायदा भविष्यातल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये होईल अशी 100% आशा मी व्यक्त करतो. कारण त्यांचा घेतलेला कॅम्प, घेतलेला सराव आणि आता खेळत असताना त्यांच्यामध्ये झालेली सुधारणा, या सगळ्या गोष्टी वारंवार खेळल्याने होत असतात. त्यांचा आत्मविश्वास वाढण्यासाठी कुठेतरी प्लॅटफॉर्म तयार व्हावा लागतो आणि असा हा प्लॅटफॉर्म बालाजी सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपले बालाजी सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री कैलासांना मुदलिया यांनी या ठिकाणी या खेळाडूंसाठी बालाजी सोशल फाउंडेशनच्या वती.